मागील आठवड्यात पुण्यात जे कल्याणी प्रकार पोर्शे अपघात प्रकरण घडलं ते आता चांगलंच गाजत आहे. जवळपास आठ दिवस उलटून गेलेले आहेत. पोलीस प्रशासन देखील ती कारवाई करत आहे. या सर्व प्रकरणामध्ये तिघजण अटकेत आहेत. जो आरोपी मुलगा आहे तो देखील अटकेत आहे. त्याचे वडील आणि वडिलांचे वडील अर्थात मुलाचे आजोबा देखील आता पोलीस कस्टडीमध्ये आहेत. या सर्व प्रकरणात एक वेगळं वळण लागलेलं आहे. तर पुणे शहर काँग्रेसकडून या सगळ्या प्रकरणावरती भव्य अशी राज्यस्तरीय निबंध स्पर्धा आयोजित केली होती. ज्या अपघाती ज्या ज्या मुलाने अपघात घडवून आणला किंवा जी porsche car चालवत त्यांनी मद्यधुंद अवस्थेत porsche car चालवली चालवली त्या मुलाचं वय सतरा वर्ष आठ महिने होतं. हीच निबंधाची वयोमर्यादा होती. सतरा वर्ष आठ महिने ते अठ्ठावन्न वर्षापर्यंत राज्यस्तरीय भव्य निबंध स्पर्धेमध्ये आपण भाग घेऊ शकतो. मात्र या निबंध स्पर्धेचे जर विषय पाहिले म्हटलं तर यामध्ये भव्य अशी ही खुली स्पर्धा होती. याच्यामध्ये माझी आवडती कार, दारूचे दुष्परिणाम, नियम पाळा, अपघात टाळा, कायदे सर्वांना सारखेच आहेत, मी पोलीस अधिकारी झालो तर, माझा बाप बिल्डर असता तर, आणि भारतात खरंच कायदा समानता पुढे राहिली आहे का, अश्विनी कोष्टा आणि अनिश यांचे खरे मारेकरी कोण, आणि माझ्या स्वप्नातील पुणे शहर हे असं असावं, अशा या निबंधाचे विषय आहेत. एकूणच पुण्यामध्ये जे काही वाढती पब संस्कृती म्हणा, गुन्हेगारी म्हणा, कोयता गँग म्हणा, फायरिंग म्हणा, किंवा जो गुन्हेगारीचा वाढता सगळ्या शहरामध्ये प्रभाव वाढत चाललेला आहे त्याला कुठेतरी छेद देण्यासाठी हे आगळं वेगळं पुणे शहर काँग्रेसकडून हे जे आहे निबंध स्पर्धा ही आयोजित करण्यात आली होती.